इंदिरानगर परिसरातील कलानगर इथं सोमवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास गॅस गळतीमुळे झालेल्या भडक्यात दोन जण गंभीर जखमी झाले. या जखमींवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की इंदिरानगर परिसरातील कलानगर इथं असलेल्या वक्रतुंड पार्सल पॉईंट या दुकानाचे चालक सुरेश लामगे तसंच रिक्षाचालक संदीप पालेकर हे सोमवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास नेहमीप्रमाणे दुकान सुरू करण्यासाठी आले असता रात्रभर दुकानात गॅस गळती झाली असल्याची शक्यता असून दुकानाचं शटर उघडल्यानंतर त्यांनी दुकानातील लाईट सुरू करण्यासाठी बटन दाबल्यानंतर अचानक भीषण भडका झाला. हा भडका इतका भीषण होता की इथं ठेवण्यात आलेले स्टीलचे रॅक 10 फूट लांब उडाले होते. तर या स्फोटाचा आवाज इतका भीषण होता की आजूबाजूच्या नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं. यावेळी येथीलच अरविंद पटेल तसंच अनिल मिसाळ या नागरिकांनी तत्काळ अग्निशमन विभागास फोन करत रुग्णवाहिकेसही बोलावलं होतं. मात्र रुग्णवाहिकेस यायला उशीर लागेल म्हणून रिक्षातून जखमींना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. प्रसंगी भाजपचे माजी नगरसेवक श्याम बडोदे, माजी नगरसेवक अजिंक्य साने, आकाश खोडे, ऋषिकेश वर्मा, माजी नगरसेवक सतीश सोनवणे आदींसह समाजसेवकही प्रसंगी उपस्थित होते.
वक्रतुंड पार्सल पॉईंट इंदिरानगर येथे सकाळी गॅस लिकेजमुळे स्फोट झालेला होता. खरं तर सिलेंडरचा स्फोट न होता रात्री अनावधानाने गॅस लीक झाल्यामुळे आणि सकाळी जेव्हा या वक्रतुंड पार्सल पॉईंटचे मालक सोमनाथ लहांगे त्यांनी जेव्हा याचं शटर उघडलं, त्याच्याबरोबर एक रिक्षावाला होता आणि शटर उघडल्या उघडल्या त्यांनी कुठलं तरी स्विच ऑन केला आणि त्याचं लिकेजमुळे सगळं काही ते स्फोट झाला आणि सगळं फेकलं गेलं. त्याच्यात आपण बघितलं असेल, संपूर्ण गाळ्यामधील संपूर्ण त्यांच्या व्यावसायिक संपूर्ण सामानाची नासधूस झाली. त्याचप्रमाणे लहामगेंना आणि त्यांच्या त्या रिक्षा चालकालाही गंभीर अशी दुखापत झाली. त्यांच्या मुलाने आणि या परिसरातील नागरिकांनी त्यांना हॉस्पिटलला नेलं. सह्याद्री हॉस्पिटलला प्रथम उपचार केल्यावर त्यांना सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट केलेलं आहे. तशीच या घटनेची माहिती मिळाल्यावर ताबडतोब परिसरातील नागरिक आणि आम्ही स्वतः इथे आलो, अग्निशामक दलाला पाचारण केलं. संबंधित PI इंदिरानगरचे त्यांना मी स्वतः फोन केला. या ठिकाणी येऊन अग्निशामक दलाने ती जी आग लागलेली होती ती विझवली. त्याचबरोबर त्याचे जेवढे शॉर्ट सर्किट झालेलं होतं ते सगळे स्विच बंद केले आणि परिसरामध्ये अशी घटना होऊ नये याच्यासाठी त्यांनी माहिती दिली. आम्ही सुद्धा त्यांचं समुपदेशन केलं. परंतु एक कष्टकरी इसमाबद्दल ही नवीन वर्षामध्ये ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा व्हावी.
किती वाजता आला साधारण स्फोट?
सकाळी 9:30च्या आसपास.
9:15, 9:15, 9:15 ते 9:30.
तर अग्निशमन विभागाचे लीडिंग फायरमन MS Sonawane, वाहन चालक II Kazi, SD Ghuge, fireman KK Pawar, Kiran Hanavate, Parth Shinde आदींनीही आग विझवली. Kiran Aher, news today, Nashik.